Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत वीणा आत्या. वीणा आत्या म्हणजे तीच की जिने गणपतीच्या काळात उंदराळू हा पदार्थ आपल्याला दाखवला होता. तिने आज केले ambadichi chutney. बरं, ही ambadichi chutney करताना घरातल्या गार्डनमधून तिने पानं तोडून आणली आहेत आणि त्यापासून अशी ताजी ताजी मस्त चटणी केली. हा एपिसोड बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
हॅलो, मी वीणा सीतेपल्ली हैदराबादहून. भक्ती, तुझ्या चॅनलच्यामुळे मला खूप आनंद येतोय. हं, माझ्या बगीचातली बागेतली अंबाडी काढणार आहे, तर त्याच्यासाठी अंबाडीचं काय करायचं ते नंतर बघूया. पण ही अंबाडी बघा कशी लावली आहे, हिरवीगार अंबाडी. दोन तीन दिवस पाऊस पडलेला आहे त्यामुळे छान वाढलेली आहे आता अंबाडी. आणि ह्याची फक्त पानं पानं घेणार आहे मी. अशी तोडायची ही अंबाडी, फक्त पानं घेणार आहे आणि मग त्याचं डाळीतसुद्धा घालता येतात, नाहीतर चटणी करणार आहे. तेलुगू लोकांच्यात अंबाडीला गोंगुरा म्हणतात and they love the gongura pachadi. So I am going to show you how to make this. So this is the ambadi first. चला मग आता बागेतून अंबाडी काढून आणलेली आहे आणि आता किचनमध्ये मी आली आणि स्वच्छ धुवायची ती एका मऊ कापडावरती पसरून ठेवा आणि थोडीशी वाळू देत, म्हणजे अगदी ओलसरपणा त्याचा जाय गेला पाहिजे. आता मार्केटातनं आपण अंबाडी आणली तर ती स्वच्छ धुवायला लागते, पण ही पानं तर इतकी कोवळी आहेत, इतकी कोवळी आहेत की ती अगदी म्हणजे काढून लगेचच मला करायलाच पाहिजे असं झालेलं आहे. तर हे बघा आता कशी ठेवलेली आहेत पानं, फारच मऊ आणि फारच फ्रेश आहेत. धुवून अशी पसरून ठेवलेली आहेत मी. आता बाकीचं साहित्य तोपर्यंत तयार करायचं. मराठीमध्ये ह्याला अंबाडी म्हणतात, तेलुगूमध्ये गोंगुरा म्हणतात आणि मणिपुरीमध्ये सौग्रिया म्हणतात. अशी अनेक नावं आहेत ह्या भाजीला. पण ह्याच्यात एक वश स्पेशल थिंग म्हणजे काय की ही पानं एकदम अशी त्याला जरा एक टार्ट टेस्ट किंवा एक आंबट टेस्ट येते. पण आता माझ्या बागेतली फ्रेश आहेत त्यामुळे त्याची टेस्ट जरा माइल्डच आहे. पण बाहेरनं मार्केटातनं आंबाडीची पानं विकत आणली की ती एकदम व्यवस्थित आंबट असतात. तसं काही नाही, त्यामुळे मला तर त्याच्यामध्ये थोडीशी चिंच घालायलाच लागेल चटणीमध्ये. आणि it is believed that ambadi is very very nutritious. बरेच सगळे विटॅमिन्स असतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम पण असतं. आणि युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन बायकांना होतं अनेक वेळा, त्याच्यासाठी सुद्धा ह्याचं पाणी असं उकळून काढून पितात असं म्हटलेलं आहे. So back to making gongura pachadi or gongura chutney.
And I will show you now the ingredients. Most of the talking I would like to do in English so that this video also reaches my friends who are non-Telugus. And uh, thanks to uh, my mother-in-law once again uh, that I am able to cook this. Most importantly, the garden fresh vegetables are so tender and the leaves are so tender. My husband Surya Prasad Seethepalli does a lot of work in the garden, and this is the benefit of that gardening. तर आता बघूया मग साहित्य काय लागेल, इन्ग्रेडियंट्स काय लागतील to make gongura pachadi. So here I have washed the gongura leaves. So here are the ingredients. I have washed this gongura nicely. पानं सगळी छान वाळवलेत, कापडावर ठेवलेली आहेत आणि खूप चांगली वाळवायला लागतात आणि मग कढाईमध्ये गरम करायची असतात. तर आता काय काय लागेल आपल्याला, थोडंसं चिंच चवीनुसार, मीठ, salt, red chillies, little bit of turmeric, mustard, fenugreek, dal आणि as required if you wish to add, then you add some garlic cloves. So these are all the things that are required. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे, वाफा बघा कशा येत आहेत. आणि कढईमध्ये तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा mustard, let it splutter, then you put the fenugreek, then you put the dal, you put little bit of turmeric, the garlic cloves and some red chilies. Red chilies are according to your taste, whatever you need. So the only item I have not put is the tamarind and the salt. So this preparation of the tadka, in Telugu they call it popu. So that is now ready. I will just keep it for cooling. मग आता मसाला ग्राइंडरमधनं काढलेला आहे, लाल लाल मस्तपैकी छान दिसतोय. आणखीन कढईभर आंबाडीची पानं होती, पण आता बघा पाणी आक्रसल्यावर केवढंसं झालेलं आहे आणि रंग पण त्याचा कसा बदललेला आहे. आता हे जरा गार होऊ दे आणि मग मिक्स मिक्सरमधनं परत एकदा हळूच फिरवून घेईन आणि मग पचडी is ready.
Gongura pachadi तयार झालेली आहे. अशी मऊ अशी आहे बघा कशी. आणि आपल्याला मराठी लोकांना भाकरीच्या बरोबर सुद्धा खाता येते, नाहीतर तेलगू लोकांच्यासारखं ते भात म्हणजे अन्नममध्ये मिक्स करूनसुद्धा खाता येते. आणि त्याच्याबरोबर वरती तेल घातलेलं आहे, तूप घातलेलं आहे, आणखीन थोडासा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता हे बघा, छान असा भात मऊ करायचा आणि त्याच्याबरोबर गोंगुरा असं घ्यायचं आणि मिक्स करून ते खायचं. अंबाडी ही जरा आंबटच असते आणि त्याच्यामुळे त्याच्याबरोबर थोडासा असा कांदा घेऊन खाल्लं की त्याची चव अशी गोड लागते आणि बॅलन्स होते. नाही तर मग भाकरीचा एक घास घ्या आणि ambadi chutney, gongura pachadi. So thank you everybody for this. It was a novel experience, कारण खरोखर गोंगुरा म्हणजे अंबाडी आमच्या बागेतली असल्यामुळे त्याला फारच आनंद झाला मला हे व्हिडिओ करून. Thank you भक्ती, मजा आली जरा काहीतरी नवीन काहीतरी परत तुझ्यासाठी करायला. Thank you.
Thank you Veena आत्या. अगं किती छान चटणी दाखवली आहेस तू. अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाठवत जा आम्हाला. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.